नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग कांद्याचे थालीपीठ. चला तर मग पाहूया यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवे. इथे आपण एका भांड्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चना डाळीचं पीठ आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी चिरलेला कांदा यामध्ये आपण घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा घेतलेला आहे इथे आपण 1 चमचा, त्याचबरोबर छोटे 3 चमचे तीळ घालून घेऊया यामध्ये. आता आपण यामध्ये धनापूड घालून घ्यायची आहे. धनापूड मी 1.5 चमचा घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आपल्याला, 1 चमचा जिरंपूड, 2 चमचे लाल तिखट, तसंच आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया आणि अगदी छोटे 2 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं तरी चालणार आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स झालेले आहेत. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी घालून थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही असं मळायचं आहे आपल्याला. पाहू शकता असं नरम आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे मी पोळपाटावर एक ओला रुमाल करून घेतलेला आहे. रुमालावर आपण थोडंसं थालीपीठाचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला थालीपीठ कितपत मोठं हवं आहे त्यानुसार पीठ घेऊन ओला हात करून आपल्याला थालीपीठ रुमालावर थापून घ्यायचं आहे. रुमाल ओला आहे त्यामुळे थालीपीठ लवकर थापल्या जातं आणि आपल्याला जसं पातळ हवं तसं ते रुमालावर करता येतं. बऱ्याच जणांना डायरेक्ट तव्यावर लावायला नाही जमत आणि तव्यावर डायरेक्ट लावलेलं थालीपीठ थोडंसं जाड होतं, रुमालावरचं छान पातळ होतं. आता याला होल करून घेऊयात, जेणेकरून तेल सगळी करून थालीपीठाला सगळं व्यवस्थित लागेल आणि छान भाजलं जाईल. इथे आपला तवा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि थालीपीठ तव्यावर घालून घेऊया. रुमाल अलगद सोडवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण आता तेल सगळे छिद्रांमध्ये घालून घेऊया आणि साईडनी पण थोडंसं तेल सोडून घेऊया. झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट लो टू मीडियम हीटवर होऊ द्यायचं आहे आपल्याला.
झाकण काढून पाहूया आपण. बाजू पलटून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आपल्या थालीपीठाला. अजून एकदा तेल लावून थालीपीठाची पुढची बाजू शेकून घेऊया. तुम्ही तेल कमी खात असाल तर तेल थोडं कमी टाकलं तरी चालणार आहे. नॉनस्टिक तवा आहे इथे. दोन्ही बाजूनी छान आपलं थालीपीठ खरपूस भाजलं गेलेलं आहे. काढून घेऊया आपण थालीपीठ. अशाच प्रकारे अजून एक थालीपीठ मी तुम्हाला थापून दाखवते. इथे आपले मस्त असे खमंग थालीपीठ तयार झालेले आहे. दही आणि लोणचंसोबत दिलेले आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केले असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.